शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 18 एप्रिल दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव शेतकरी बांधवासाठी सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, थोडासा विलंब झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. चला तर शेतकरी मित्रांनो, आपलाही जास्त वेळ न घेता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया, तेही पटापट. परंतु आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, वर्षभर आपल्यासाठी कापसाचे बाजारभाव सांगितले, लाईक करायला आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. सुरुवात करूया मित्रांनो. आज देऊळगाव राजा लोकल कापूस 300 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7515पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. घाटंजी या ठिकाणी 1300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7450 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये 591 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. घनसावंगी या ठिकाणी 90 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6800 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती या ठिकाणी 70 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू कापूस भाव जास्तीत जास्त 7595, सरासरी 7540. रेंटच म्हणजे नॉन क्वालिटी जो काही कापूस आहे 5500 ते 7465 रुपयापर्यंत चालू आहे. यवतमाळचा विचार केला तर सुपर कापूस 73पासून तर 7325. कापूस भाव या ठिकाणी जो मध्यम थोडा आहे 72पासून 7350. सुपर फरतळ जो आहे तर तो 6500पासून तर 6600 आणि त्यातला जो फरतळ नॉर्मल कापूस आहे 5600पासून तर जवळपास 6300 रुपयाचा यवतमाळला भाव चालू आहे. मित्रांनो, काय आजच्या ताज्या पावत्या बघू आपण, ज्यावरती काय भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पावती आहे स्क्रीनवर, 7625 रुपयाची पावती आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघू. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7640 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी फरतळ कापूस 6200 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7655 रुपयाची पावती आहे आणि 6000 फरतळ कापसाला भाव आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7690चा एक पावती आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.